नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण कोथिंबीर वडी करणार आहे, पण नेहमीपेक्षा वेगळी. याच्यामध्ये मी बेसन अजिबात वापरणार नाहीये. थंडीचे दिवस चालू आहेत, बाजरीचे आपण वेगवेगळे पदार्थ आपण करत असतो. बाजरीचं पीठ आपल्या घरात असतं, तर हे बाजरीचं पीठ आणि याच्याबरोबर अजून काही पीठं वापरून मी ही कोथिंबीरीची वडी करणार आहे. तर त्याच्यासाठी हा एक बाउल घेतला आहे. एक मोठी वाटी भरून कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आधी, कोरड्या सुती कपड्यामध्ये बांधून ठेवली होती, म्हणजे ही छान चिरता येते आपल्याला. तर ही एक मोठी वाटी भरून कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर या तिखट मिरच्या आहेत, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडासा लसूण आणि हे आलं. आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते, याच्यामध्ये घालून घेऊया. बाजरीचं पीठ साधारण एक वाटी घालतीये मी. त्यानंतर हे आहे मक्याचं पीठ, याच्यामुळे ही वडी छान खुसखुशीत होते आणि त्याची चव पण खूप छान लागते. हे कॉर्नफ्लोअर नाही आहे, मका दळून आणलेला आहे. हे एक चमचा नाचणीचं पीठ आहे आणि या वड्या आपल्या खुसखुशीत होण्यासाठी हे एक चमचा मी तांदळाचं पीठ घालते. बाजरीचं पीठ सगळ्यात जास्त घेतलेलं आहे, हिवाळा आहे, ह्याच्यातल्या पिठाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. मीठ घालूया चवीप्रमाणे. पाव चमचा हिंग घालतीये, अगदी थोडीशी हळद. आता हे पाणी न घालता सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आधी पाणी न घालता हे व्यवस्थित छान आपण मिक्स करून घेऊया. कोथिंबीरीचं प्रमाण अजून वाढवलं तरी सुद्धा चालेल, छान लागते चव, पण आता माझ्याकडे एवढीच आहे. तीळ घालायचे राहिले, हिवाळा आहे, भरपूर तीळ घालूया. त्याच्यानंतर धन्या जिऱ्याची पूड घालणार आहे मी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे मी तेल घालणार आहे, म्हणजे मग आपली वडी आतून छान खुसखुशीत होते आणि सोडा वगैरे घालायची गरज पडत नाही. मिक्स करून घेऊया सगळं. आता जसं लागेल तसं आपण पाणी घालून भिजवून घेऊया. पीठ फार घट्ट भिजवायचं नाही, नाहीतर मग आपल्या ज्या वड्या आहेत त्या अशा कोरड्या होतात. साधारण थालीपीठाला वगैरे आपण जसं भिजवतो तसं भिजवायचं. मला एक वा, वा दीड वाटी पाणी लागलं याच्यासाठी.
एक पाच मिनिट आता हे पीठ मी झाकून ठेवते आणि पुढची तयारी करते. पाच मिनिट झालेली आहे. आता मी ह्याच्या पुढची प्रोसिजर करणार आहे. आता तुम्ही ह्याचे जर नॉर्मल ताटाला थापून जशा आपण कोथिंबीरीच्या वड्या करतो तशा केल्या तरी चालतील किंवा वळकट्या करून करतो तशा केल्या तरी चालतील, पण मी मात्र आज जरा ग्लासला ग्रीस करून घेतलेले आहे आणि ग्लास प्रीहीट इडलीच्या कुकरमध्ये उकडून घेणार आहे. इडलीचा कुकर मी आधीच गरम करायला ठेवला होता. आता त्याच्यामध्ये हे ग्लास आपल्याला ठेवायचे. पंधरा मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर आता पंधरा मिनिटं झाल्यानंतर आपण याच्या पुढची प्रोसिजर बघूया. पंधरा मिनिटं उकडून घेतल्यानंतर मी झाकण काढून ठेवलं होतं, म्हणजे वाफेचं पाणी पडत नाही. तेल लावलेलं असल्यामुळे अगदी व्यवस्थित लगेच निघतं. थोडंसं असं कडेने सोडवून घ्यायचं. पूर्ण आधी गार होऊ द्यायचं हे, त्याच्याशिवाय बाहेर काढायचं नाही, कट करायचं नाही, नाहीतर मग आकार चांगला येत नाही. थोडंसं सुरीला तेल लावून आपण ह्याच्या वड्या कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या जाडीच्या वड्या तुम्ही कट करू शकता. एकीकडे मी तवा आधीच तापत ठेवलेला आहे, छान लोखंडी तवा घेतलाय. आता त्याच्यावर हे खमंग मी छान शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तेल घालून घेऊया थोडंसं तव्यावर. आता हे पाच मिनिट आपल्याला असंच गॅसवर ठेवायचं आहे, मग आपण उलटून घेऊया. आता आपण हे पलटी करून घेऊया. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे हे. मस्त कलर आलेला आहे, वास पण खूप छान असा खमंग येतोय. आता या बाजूनी पण आपण असंच गोल्डन करून घेऊन आपण सर्व करायला ही आपली वडी तयार आहे. हे शॅलो फ्राय करताना अजिबात गॅस मोठा करायचा नाही. आता दुसऱ्या बाजूने पण झालाय का आपण बघूया. अगदी मंद गॅसवर करायचा, म्हणजे ही वडी छान अशी कुरकुरीत होते आणि चवीला पण खूप मस्त लागते, आतपर्यंत छान शिजते. तर, तर मंडळी, जी उपलब्ध आपल्याकडे पिठं असतील ती सगळी पिठं घालून आपण हा पदार्थ करू शकतो. कुठलंही बाहेरचं साहित्य आपल्याला लागत नाही, खूप छान टेस्टी होतो अगदी. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.